ढेबेवाडी येथे सुर्यभान खंदारे सर यांच्या मातीच्या गर्भातुन या काव्यसंग्रह पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. ढेबेवाडी भाग्यश्री मंगल कार्यालय येथे कविवर्य सुर्यभान गुणाजी खंदारे सर यांच्या मातीच्या गर्भातुन या काव्यसंग्रह पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री काटकर पी एम तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री प्राचार्य दादाराम साळुंके, रयत विज्ञान परिषदेचे सचिव व समन्वयक डॉक्टर सुधीर कुंभार सर, श्रीमती सुलभा तात्यासो माने, शिक्षक, साहित्यिक, कवी, पत्रकार, लेखक व ग्रामस्थ या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात अखंड भारतात खऱ्या अर्थाने शिक्षण रुजवण्याचं, शिकवण्याचं काम केलं त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून व दीप प्रज्वलित करून झाली. यानंतर कार्यक्रमास लाभलेल्या उपस्थित पाहुण्यांचं स्वागत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाडिक सर यांनी केले. कवी होण्यासाठी संवेदनशील मन आणि उर्मी असावी लागते आणि ते सगळं कविवर्य सुर्यभान खंदारे सर यांच्याकडे आहे. मनातील भावना जागृत करणारा मातीच्या गर्भातुन हा काव्यसंग्रह खंदारे सरांचा आहे, असे मत त्यांनी मनोगतात म्हटले आहे. विलास पाटील उर्फ लालासू पाटील सर आपल्या मनोगतात म्हणतात, माताच्या गर्भातुन या काव्यसंग्रह पुस्तकाच्या माध्यमातून समाजात एक अमूल्य ठेवा दिला आहे. डिजिटल युगामध्ये वाचनाकडे युवा पिढीचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. अशा प्रकारे हा काव्यसंग्रह युवा पिढीपर्यंत पोहोचावा व साहित्यिक व साहित्य पुस्तके निर्माण व्हावीत. प्राध्यापक डॉक्टर भीमराव आनोळे सर यांनी या मातीच्या गर्भातुन या काव्यसंग्रहाचे प्रास्ताविक केले आहे. त्याच्यामध्ये कवी सुर्यभान खंदारे हे अत्यंत कष्टाळू, संवेदनशील वृत्तीचे कवी आहेत. आयुष्य जगत असताना त्यांनी फार मोठ्या धैर्याने संकटांना तोंड दिले आहे. त्यांना आयुष्यात खडतर प्रवास करावा लागला आहे, असे मत त्यांना मांडले आहे. कवी जन्माला येत नसतो, तो अवतीभोवतीच्या समाजात घडत असतो. मातीच्या गर्भातुन या सुर्यभान खंदारे यांच्या काव्यसंग्रहात त्यांनी सुखदुःखाचे वर्णन शब्दात गुंतवून ठेवले आहे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री काटकर सर यांनी केले. समाजाला प्रकाश देणाऱ्या कविता या मातीच्या गर्भातुन या काव्यसंग्रहाद्वारे सुर्यभान खंदारे सर यांनी दिले आहेत, असे प्रतिपादन प्राचार्य दादाराम साळुंके यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी Katkar P M, Dadaram Salunke, doctor Sudhir Kumbhar sir, Shrimati Sulabha Mane, त्याचबरोबर शिक्षक, साहित्यिक, कवी, लेखक, पत्रकार व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय राजू पवार सर यांनी केले, तर आभार स्वामी सर यांनी मानले. जी माणसे जमिनीवर राहतात तीच माणसे अवकाशाला गवसणी घालतात.
आणि मग अशा रसिकांच्या पुढं कवींनी कविता म्हटल्या पाहिजे, ती तिथं दाद मिळते आणि ती देण्याचं काम कोरोनाच्या काळामध्ये झालं.
कविता असू देत, लोककथा असू देत किंवा इतर गोष्टी असू देत, सामान्य गोष्टी किंवा कविता हवेत फिरण्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये त्या जिरल्या पाहिजेत आणि तिथं उगवल्या पाहिजेत. जशी मातीमध्ये एखादी गोष्ट टाकली गेली, मातीमध्ये वापसा असेल तरच पीक चांगलं येत असतं. आणि हा आपण सर्वांनी दिलेला जो वापसा आहे ते बीज रुजायला, सुर्यभान नावाचं बीज रुजायला ते अतिशय महत्वाचं आहे. साहित्यप्रेमी सर्वांना मी विनंती करू इच्छितो की हा जलधारामधला माणूस आहे. जलधारा आणि काव्यधारा जवळची गोष्ट आहे. तर ते तयार होत असताना आणखी काही गोष्टी मी सांगू इच्छितो की ह्या संदर्भात मुखपृष्ठ तयार करताना प्रश्न आले की सिम्बॉल कुठलं घ्यायचं, काय करायचं, त्याच्यावर परदेशी सर असतील, मी असेल किंवा खंदारे सर असतील, त्याच्यावर बऱ्याच गोष्टी, त्यातला आतला पॉईंट कसा असावा.
नमस्कार, मी कवी सुर्यभान गुणाजी खंदारे, मुक्काम पोस्ट जलधारा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. यासाठी अध्यक्ष म्हणून दादाराम साळुंके सर, प्रमुख पाहुणे म्हणून पी एम काटकर सर, प्रमुख उपस्थिती म्हणून सुधीर कुंभार सर, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुतारवाडीच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुलभा माने मॅडम. कार्य कार्यक्रमासाठी लाभलेले माझे मित्रमंडळ तसेच सहकारी प्रमुख पाहुणे आणि जे जे मान्यवर या कार्यक्रमासाठी झटले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
कविता करण्याची आवड कधीपासून लागली आणि कोणामुळे लागली खरं?
मी तसं बघितलं तर मला कविता ह्या मुळातच आवडतात आणि त्याची सुरुवात दोन हजार तीन पासून झाली.
हं.
त्याच्यामध्ये निसर्गाची एक कविता होती आणि दुसरी खाकी, अशा दोन कविता मी दोन हजार तीन मध्ये तयार रचल्या होत्या. आणि खरी सुरुवात बघायला गेलं तर कोविड काळात, कोविड एकोणीसच्या काळामध्ये माझ्या काव्य लेखनाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
हां. आजपर्यंतच्या ज्या कविता तुम्ही लिहिल्या त्याच्यामध्ये कोणकोणते विषय हाताळले तुम्ही?
आजपर्यंत तसं बघितलं तर आजपर्यंत कविता माझ्या सर्वच विषयावर आहेत. मग निसर्ग असेल, ग्रामीण जाणीवा असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील आणि वारकरी सुद्धा संप्रदाय, ह्या सगळ्या बाबीवर माझं लेखन झालेलं आहे.
कविता करण्यासाठी खऱ्या अर्थाने कोणाची प्रेरणा तुम्हाला मिळाली?
खऱ्या अर्थाने बघितलं तर ज्या माझे मार्गदर्शक आणि मित्र श्री वानोळे सर यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली. तर तसं बघितलं तर कवी हा एक प्रतिभावान असतो आणि खरीच प्रेरणा बघितली मला तर मग निसर्ग आणि ही आपली जमीन मायभूमी याच्यामुळेच आपले उब उबगत गुण उफाळून आले असं म्हणायला काही हरकत नाही. कार्य कार्यक्रमासाठी लाभलेले माझे मित्रमंडळ तसेच सहकारी प्रमुख पाहुणे आणि जे जे मान्यवर या कार्यक्रमासाठी झटले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरातसह कॅमेरामन रोहित पाटील.